शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
आता हा फेब्रुवारी महिना लागलेला आहे आणि आज आजची पहिली तारीख आणि हा
हा, आजची पहिली तारीख आहे, नवीन वर्षाच्या दुसऱ्या महिन्याची पहिली तारीख आणि अनवर शेठच्या दावणीला एकदम योग्य किमती.
हा हा हा
खूप दिवसानंतर मुलाखत देतो, एकदम योग्य किमती बैलांची धावतोय तुम्हाला आज.
हो.
ही जोड आपल्याला द्यायची फक्त पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजाराला द्यायची का?
मैसुरी वासर आहे, दोघं चार चार दाते, सांगायला भरपूर आहे त्यांचे, पंच्याऐंशी एक्क्याऐंशी काही सांगतो आपण, पण ते काही नाही, फक्त पासष्ट हजार रुपयाला हे वासरं द्यायचे, फक्त पासष्ट हजार रुपये.
हा. हा. हा हा ही जोड फक्त पासष्ट हजाराला द्यायची. कामाला चालू आहे,
कामाला नाही, हे चालू गाडीचा माल आहे, दात दाताला दोघं चार चार दाते, गाडीचा माल आहे, गाड्याला चालतील वासर.
चालू गाडीचं मान चार चार जाते. सध्या स्थिती कशी आहे, घ्यायला आहे का बाजार?
बाजार मंदीचा पण नाही आणि तेजाचा पण नाही, एकदम मध्यम भागी बाजार चालू आहे.
हा बरोबर, घेण्यासारखा बाजार.
आजचा बाजारही चांगला होता, एवढा फास्ट नव्हता आणि एवढा कमी प्रमाणात पण नव्हता, बाजार योग्य होता शंभर टक्के.
हा शेतकऱ्याला घ्यायला आहे. हा
हे दोघं पण सहा सहा दात आहे, गाड्या वाखराला एकदम क्लिअर, गरीब, सर्व गॅरंटीचा बांधेल.
सहा सात आठ. हा हा
या वासरांचे सांगायला पंच्याहत्तर आहे, फक्त पासष्ट हजार रुपयाला द्यायचे.
पंच्याहत्तर हजार, पासष्ट हजाराला द्यायचे.
त्याच्यात बी शंभर टक्के हजार दोन हजारचा मान पण ठेवला जाईल शंभर टक्के.
करतो आपण मानपान. हा चार जाती वासरू आहे.
हा चार दाती वासरू आहे, हा शर्यतीचा आहे, स्पेशल शर्यतीसाठी हा वासरू बिनजोडला पण चालतो आणि गट सेमी गटही पास करतो आणि पळायला एकदम स्थिर आहे.
हा शर्यतीचा आहे, शर्यतीसाठी. हा गट पास करतो.
हे दाताला सहा आहे, याचे सांगायला आपण गण सांगतोय पासष्ट हजार रुपये, पण आपल्याला एकावन्न हजार रुपयाला द्यायचे शंभर टक्के.
सहा आहे, पासष्ट हजार रुपये, एकावन्नला द्यायचं आहे. हा एकटा आहे, चार दाती, क्लिअर आहे,
हा एकटा आहे, दाताला चार दाती आहे, गाड्या वापरायला एकदम क्लिअर, गरीब आणि वासरू पाहू शकता तुम्ही कसं आहे,
एक नंबर वासरू आहे, क्यूट आहे.
एकदम क्यूट आहे, क्यूट. हा सांगायला याचे एकसष्ट हजार रुपये सांगतो, पण एकावन्न हजार रुपयाला आपण द्यायचा आहे.
हा एकावन्न हजाराला देऊ आपण, कमी जास्त होऊन जाईल.
याच्यात बी शंभर टक्के कमी जास्त होईल. एकावन्न पण सांगायचे भरपूर झाले, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त करतो आपण.
हा कमी जास्त करतो आपण.
हे मैसुरी दाताला दोघं आदत,
दोघंही आदात.
दोघं आदत वासरे, दोघं आदत आहे.
हा
शर्यतीवाल्यांना तयार करण्यासाठी एक नंबर अशी वासरे नागपूर आहे.
हा नातखुळा वासर आहे.
पंच्याऐंशी हजार रुपयांचे लय झाले सांगायला, पण आपल्याला सत्तरला द्यायचे वासरे.
हा सत्तरला द्यायचे का?
दोघं आदत आहे.
दोघे आदात आहे का?
हा हे पण सत्तरला द्यायचे, हे पण आदत आहे, खोटं नाही सांगत, एवढं मोठा माप आहे, पण सांगते का बुवा दोन दात झाले असतील.
हे बी सत्तरला, हे बी आदात आहे.
हे पहा दात पहा,
हा दोघे आदात आहे,
दात पहा जवळून, आदत आहे आदत, हे बी आदत आहे आदत, राहिलं तेच सांगू.
आदात आहे, आदात.
यांचे पण सत्तर आहे, हा पण आदत आहे, याचे एकट्याचे पस्तीस सांगतो, पण बत्तीस हजारला द्यायचा आहे फायनल.
हा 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 बत्तीसला द्यायचं आहे का?
फायनल. हे बैल याला हाकलायची गमेटाचा नेहमी हे बैल घ्यायचे, पुऱ्या कामाला हाकलून घ्यायचे, पुऱ्या कामाला पॉवरफुल,
हा हा पॉवरफुल आहे. हा
जेवढ्या भाकरी खायचे तेवढे खाऊन घ्यायचे सकाळी, आणि पुऱ्या कामाला हाकलायचे बैल.
हा कुठे हाकलायचे?
आणि गरीब बी तेवढे, सांगायला एक पंचवीस, पण फायनल एक्क्याण्णव हजार रुपये घ्यायचे फायनल.
हा हा एक्क्याण्णव हजार घ्यायचे आपले. हा
पुऱ्या कामाची गॅरंटी दहा हजार रुपये द्यायचे फक्त, आणि पुरे पैसे आठवड्याने द्यायचे, झुपून घ्यायचे, झुपून पुऱ्या कामाला.
हा आठवड्याने द्यायचे, झोपून घ्यायचे पहिले. हा पूर्ण कामाला.
हा मोठं माप आहे, बैल गरीब आहे,
बाजार खरंच शेतकऱ्यांना परवडेबल आहे आणि घेण्यासारखे.
परवडेबल आहे.
हा.
आणि असं नाही की एकदम कमीच आहे बाजार का मंदीचा आहे, मंदीचा बाजार नाही आणि फास्टही नाही आहे बाजार.
हा. हा. हा.
बाजार आहे तसाच आहे, पण एकदम योग्य किमती आणि योग्य किमतीत आदत वासर पण आहे आपल्या दावणीला.
आदत वासर पण आहे.
या वासरांची किंमत आपण सांगतोय पंचेचाळीस, लई झाले पंचेचाळीस, फक्त पस्तीस ला देणार.
पंचेचाळीस हजार. हा. पस्तीस हजारला देणार.
अनवर शेटच्या दावणीला फक्त हे वासर पस्तीस हजाराला भेटणार.
पस्तीस हजारला.
सांगायला पंचेचाळीस पन्नास आहे, पस्तीस ला कोणी सांगणार नाही अशी किंमत.
फक्त पस्तीसला. हा.
हा वासरू वीस ला द्यायचा फक्त.
वीस हजाराला द्यायचा.
मानपान याच्यात बी होणार आहे शंभर टक्के, शंभर टक्के होणार.
होणार आहे. हा. हा.
हे दोघं बैल आहे
हा.
गॅरंटीचे, कुठं बी हाकलून घ्यायचे बैल आणि फक्त दहा हजार द्यायचे, आठवड्याने पैसे द्यायचे.
एकदम. हा. दहा हजार द्यायचे का? कितीला द्यायची जोडी?
हे सांगायला यांचे पण सत्तर सांगतोय आपण, पासष्ट हजार रुपये द्यायचे फक्त पासष्ट.
हा. फक्त पासष्टला.
आणि आहे दोन दाती वासरू आहे, म्हणजे पंचवीस हजार सांगायला आहे.
हा. हा. दोनच जाती. हा, पंचवीस हजार.
व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के होईल व्यवहारामध्ये.
कमी जास्त होणार आहे. हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. आता जेवढेही बैलांची आपण किमती सांगितलेले, सांगायची किमती वेगळे असतात मित्रांनो आणि घ्यायची किमती हे वेगळे असतात.
म्हण हा. हा.
तर समोर गिरेक आल्यावर आपण कधीच परत पाठवत नाही.
वेगळ्या असतात. परत पाठवत नाही.
सकाळपासून आपण इकडे बारा तेरा बैल, आता हे आहेत तेवढे अवेलेबल बैल आहेत.
बारा तेरा.
ज्यांना पण खरेदी करायचे असतील तर माझा मोबाईल नंबर देतो, त्याच्यावर स्क्रीनशॉट मारून पाठवा आणि मग मला कॉल करा.
हा. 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 हा.
घ्यायचे असतील तरच कॉल करा. घ्या माझा नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
सांगा.
मोबाईल नंबर हा व्हॉट्सअप नंबर आहे.
शाहिबाज खान. हा.
तुम्हाला बैल जो पटला स्क्रीनशॉट मारा, त्याच्यानंतर कॉल करा मित्रांनो.
हा. हा. बरोबर.
उगाच रिकामा कॉल करू नका.
बरोबर आहे.
घ्यायचे असेल तरच कॉल करा.
तरच कॉल करा. बरोबर.
आणि आपण जेवढे पण बैलांची किमती सांगितलेले तर सांगायची किमती वेगळे असतात आणि व्यवहाराची किमती हे वेगळे असतात.
हा. वेगळ्या असतात. हा.
तर शंभर टक्के एकदा तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला कसाही बैल खरेदी करायचा असेल, हवा तसा बैल भेटन.
पाहिजे तशी पाहिजे तशी वस्तू आपण देऊ. हा. हा.
फक्त एकदा अनवर शेटच्या दावणीला व्हिजिट करा, म्हणजे शंभर टक्के आम्ही द्यायचा प्रयत्न करू.
हवा तसा बैल भेटत. प्रयत्न करू. हा.
चला धन्यवाद.
धन्यवाद दादा.
पस्तीस काय त्या वीस बी सांगत आमले राग ना.
हा, तुम्ही अजून दहा रुपये सांगा, आम्हाला राग नाही ते
हा
मग काय करायचं दादा?
जावाला.
जाऊ द्या.
एकच दावा लांब माणसं
सत्तर हजार रुपये
सत्तर आणि साठ होत नाही.
मग कितला? पासष्ट हजार रुपये द्या जा.
तीन कम चाळीस घ्या, जाऊ द्या बोला.
जाऊ द्या, साठ हजार रुपये द्या.
नाही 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 नाही.
हा.
हा एकसष्ट हजार रुपये
दादा म्हणलं तर आम्हाला घ्यायला नाही ते, मग काय बोला मध्ये मजा नाही.
बांधा. चला बस.
काय पिसामध्ये मजा नाही.
करू का बोल?
नाही हो, असं कुठे या वासर कुठे भेटतील दादा?
इकडे या भूषण दादा,
लिहू द्या, लिहू द्या,
हा.
वासर बघा वासर.
हा, हे वासर भेटतील का?
लिहू द्या, पटील तडे लिहू द्या.
आदत वासर आहे आदत.
आता तो वासर आहे.
सत्तरला भेटतील का?
सत्तरला मागितले.
हा.
हा सत्तर हजार रुपये मध्ये
हा.
सत्तरला मागताय भाऊ.
हा.
आम्ही पंच्याऐंशी सांगून दिले, जाऊ द्या बुवा. हा वासर काय?
पंच्याऐंशीला द्यायचे. हा.
दिले गेले दादा, दिले ते. हे वासर दिले बा.
टांग्याला झुपून देणार हा?
हा वांदानी वासरांना, दोन्ही वासरांना
हा.
फुल करंट वासर शर्यतीचे.
दिले ते दोन्ही.
कमी जास्त करून देऊ आपण. हा?
मा करून देऊ ना.
आपला मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर नव्वद ब्याण्णव सतरा चौदा.
समाधान चौधरी.
बस नानाजी.
दोन महिन्यापासून वेटिंगला होते मुकेश दादांचे.
चला वेटिंग वाल्यांना द्या.
हा, हे बैल आपण देणार म्हणजे देणार त्यांना. आता हा बोला शेठ.
वेटिंग वर आलेल्या माणसाला वापस पाठवू नका.
हा, त्यांना वापस शेठ आपण करणार नाही.
बरं मी काय म्हणतो, ही नोट दिली तुम्ही, मोठी नोट द्या, द्या मोठी नोट.
हे बाजार मोठी नोट द्या. व्यवहार करा ना.
दादा थोडं थांबा ना, तुम्हाला आवाज बशी घ्या हो. तुम्ही एक सर बोलायला ना दिलात का?
बर ठीक आहे. बादरपूरून आलेले त्यांना आपण बैल देणार आहे.
हा.
मालपूर बादरपूरून आलेले त्यांना छोटू शेटचे बैल द्यायचे.
त्यांना
व्यवहार जरा जवळ आहे. किती सांगितलं शेट तुम्ही
त्यांना एकतीस हजार रुपये बोललो आपण, ते सात आणि दहा हजार म्हणताय आणि बैल त्यांना देणार आहे आपण.
त्यांचे बैल देऊन? हा का हो दादा,
सात सात सात
सात हजार म्हणताय, मागू द्या, जो पहिले
सात हजार.
त्यांचे बैल आहे का?
मागतो. हा, बैल देऊन
बैल देऊन त्यांनी दहा हजार सांगितले का?
बरं,
सात हजार बोललो, सात.
सात हजार बोलले, छोटू शेटनी एकतीस हजार
सात हजार.
या पुढे या, हा
सांगितले.
बरं,
सोडा, हा सोडा.
बरं या जवळ जवळ या बरं थोडं.
बर, शेवट बावीस सांगितले त्यांनी. एकवीस हजार बोललो, एकवीस हजार फक्त,
फक्त एकवीस.
एकवीस हजार.
बावीस पण नाही, एकवीस हजार.
पण माझं म्हणणं हे, मग करायचं का?
मुकेश वाघ. हा नाही बोलायचं काम नाही शेठ, फक्त त्यांना नाही होत ना, नाही होत शंभर.
सांगू का? अरे किती बोललो थोडे द्या मुकेश दादा,
मुकेश दादा वडिलांचा हात घ्या, वडील आहे पहिले, अगोदर वडील मग मुलं चिरंजीव.
द्या बोरा शेठ द्या. किती बोललो थोडे, आपल्या नावावर आल्यावर गिरे.
परत जात नाही ते माहिती आपल्याला.
मगाशी माझ्या शब्द तुमच्या शब्दाचा अपमान केलेला आहे का मी?
नाही केला, नाही केला आपल्या शब्दा.
दोन मिनिटं हे बघा, हे असंच चालू राहणार आहे.
हा बर बर,
आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस
नाही.
नाही नाही, हा बरोबर, हे असं तर चालायचं.
द्यायचं म्हणजे द्यायचं, कोणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं, बरोबर?
बरोबर बरोबर बरोबर.
मला हिसाबा बडी तुझं बरं काका मी दे दे सांग.
देख तू नाराज होऊ नको, मान नाराज करशील तू.
नाही नाही नारे का आडू वापस बी चालला का तुम्हाला म्हणा रुसवा नाही आडू.
हा असं आहे का?
हा असं आहे आपलं दोन महिना ना.
बरं, कितला महिन्यापासून थांबलेले तू?
दोन महिन्यापासून वेटिंग वर आहे.
हा, दोन महिन्यापासून थांबलेला आहे.
दोन महिने.
हा,
बघा ही भावना, भावना बघा, भावना, जिवाळा पा जिवाळा.
अरे हे आपल्याला मनापासून त्यांना द्यायचे.
हा बादर
बर बर.
शुभा
याहींच्या गावाचे आहे ते, याही
हा,
या या
आमचे तिथले.
बर बर
असं जरा जरा आवरायचंय का?
खरं खरं आवरा, काहीच बोलू नका. पंधरा हजार वर व्यवहार करा आणि ताप मारा शेठ, मारा ताप.
भाऊ जास्त कमी होऊन जातील, कमी होऊन जातील
नाही नाही तिथला मग नाही हो.
दादा. आई पंधरा दोन मिनिटं त्याचा आम्हाला राहतो, ते ते म्हणाले काय त्या एकवीस हजार
हा बोला ना.
अरे तुम्ही ताप
देणार.
नाही मी पैसा
एक मिनिट.
मारा हो.
त्यावर व्यवस्थित अशी दिली जास्त मी ते
हा देखा काय म्हणताय शेतकरी, म्हणताय आपण व्यवहार करणार नाही तरी आपण असे बैल आणि आपणही त्यांना अशी टाकून देऊ.
बर बर. घेऊन जाणार.
बरोबर.
बर बर
त्यांनी पंधरा देऊ द्या, वीस हजार देऊ द्या, फक्त आता भावाचा शब्द गेलेला आहे, पंधरा हजार शंभर थाप
बर
नाही हो
मारलेली आहे
बर बर.
काका, नाही हो भाऊ तिथला नाही.
दादा. फक्त हा म्हणतास का, हा म्हणतास का? देखा दोन नोट जातात दुसऱ्याकडे.
काय तुम्ही नाव दोन मिनिट तुम्हाला अरे मुकेश काही देखू नको, दोन चार हजार रुपये आले त्या एकवीस म्हण राहतात.
हा चला बरं, धन्यवाद करताल आपण, ठीक आहे, काय अडचण नाही, धन्यवाद करतो.
स्वस्त रेट कमी आहे आपल्याकडे आज.
अल्ताफ शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार बोला.
जोडीची काय किंमत आहे?
जोडीचे सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
पंच्याऐंशी हजार.
हा दोन दोन दाती.
दाताला कशी? दोन दोन दाती का? दोन दोन दाती वासर आहे मित्रांनो, बघू शकता. कामाला ओके,
गाडी वक्कर क्लिअर.
क्लिअर क्लिअर कट आहे एकदम.
हा
एकच नंबर बच्चे.
विकास भाऊ, काय किंमत आहे वासरांची?
वासरांचे नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार.
नव्वद हजार सांगितले, नव्वद. द्या पुढे या दादा, पुढे या.
पहा मित्रांनो वासर.
बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
रामश्याम आहे.
बोला. सांगायचे नव्वद आहे, देणार ते ना देणार शंभर टक्के कमी जास्त करून. सांगायचे नव्वद आहे. किती रुपयाला घेता बोला फक्त. इथे रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट. गिराईक आल्यावर वापस नाही. दादा, चाळीस हजारला मागणी झालेली आहे.
चाळीस हजारला मागणी झाली.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. हा.